नमस्कार मित्रांनो, mr narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या विषय छत्रपती शिवाजी महाराज याविषयी. राजा ही संज्ञा इतिहास समाज सजम झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिव्य स्मृती भारतीयांना सतत प्रेरणा प्रेरणा देत राहतील. आदर्श राजा कसा असावा त्याचे प्रत्यक्ष त्याचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष रूप म्हणजे शिवराय. कोणत्याही कोणत्याही विशेषाने एकोणीस फेब्रुवारी सोळाशे साठ साठ रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. वा वार होता शुक्रवार. देवी जिजाबाईंनी मुलाचे नाव शिवाजी ठेवले तसे हिंदवी स्वराज्य स्थापन केले होते. शिवाजी महाराजांचे मोठेपण सांगताना त्यांच्या त्यांच्या जीवनातील सहा सहा घटनांचे वर्णन केले जाते. त्यांनी केलेले अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाशी केलेली फजिती, पन्हाळ पन्हाळगडाहून सुटका आणि शिवरायांच्या जीवनातील सर्वात सर्वात रोमहर्षक प्रसंग म्हणजे त्यांनी स्वतःची आणि बाळ संभाजींची सहकार्यासह औरंगजेबाच्या औरंगजेबाच्या कैदेतून आग्रह आग्रहातून एकूण कर्तृत्वाचा आढावा घेण्यास घेण्याचा मोह होणे तसे स्वाभाविक आहे. प्रसंगातून त्यांचे असामान्य साहस, दुर्दम्य आशावाद यासारखे गुण व्यक्त होतात. परंतु अलीकडे शिवरायांचे अनेक गुण दडलेले. या दृष्टिकोनातून विस विजापूरच्या दरबारात दरबारात घडलेला प्रसंग मोठा बल बलका आहे. आदिलशाह आदिलशहाच्या आदिल आदिलशहाच्या निमंत्रणावरून शिवाजी महाराज विजापुरास गेले. आपल्या वैभवाने दर्शन घडवून दीपावात या उद्देशाने आदिलशहाने दर दरबार भरविला भरविल्यास आपले सहकारी हत्ती मिरवणुकीने मंडपात मंडपात आणले.